याद तेरी जब जब आती है, आंख से आंसू बहते हैं. इन आंखों याद तेरी जब जब आती है, आंख से आंसू बहते हैं. इन आंखों के बहते आंसू।
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे हे व्हिडिओ पाहून निश्चितच डोळ्यातून अश्रू येतील, डोळे भरून येतील तुमचे. सरपंच संतोष देशमुख जे आपल्या कामासाठी आणि दीनदलितांच्या समाजाच्या भवितव्यासाठी, उद्धारासाठी अहोरात्र ते कष्ट करत होते. अतिशय साधारण जीवन ते जगत होते. कुठल्याही पद्धतीचा अहंकार, कुठल्याही पद्धतीचा गर्व त्यांच्या चेहऱ्याला स्पर्शसुद्धा करत नव्हता. या फोटोंमधनं रात्रीच्या वेळी थंडी असताना हातात भाकरी घेऊन जेवण करणारे संतोष देशमुख यांचे हे फोटोज आहेत. आणि कुठल्याही पद्धतीचा गर्व न करता, कुठल्याही पद्धतीचा अहंकार न ठेवता ते आपलं आयुष्य जगत होते. आपल्या गावकऱ्यांच्या, सरपंच या नात्याने आपल्या गावकऱ्यांच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी ते नेहमीच झगडत होते. कोण ह्या जातीचा, कोण त्या जातीचा हे कधीही न बघता संतोष देशमुख यांनी सर्वांसाठी आपण लढणार, झगडणार या भावनेतून त्यांनी त्यांचं जीवन व्यतीत केलं. काही क्षुल्लक कारणांवरनं स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निघृण पद्धतीने हत्या झाली आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. स्मितभाषी असलेले आणि चेहऱ्यावरती निखळ निरागस असलेले संतोष देशमुख यांचे हे काही फोटोज महावीर सोनवणे यांच्या फेसबुक वॉलवरती प्रसिद्ध करण्यात आले आहेत. महावीर सोनवणे हे त्यांचे मित्र होते आणि त्यांच्यासोबत असंख्य वेगवेगळे क्षण त्यांनी अनुभवलेले आहेत. महावीर सोनवणे आणि संतोष अण्णा देशमुख हे सोबत असायचे आणि त्या दरम्यान हे काही फोटोज क्लिक करण्यात आलेले आहेत आणि तेच फोटो, तेच व्हिडिओ सध्या महावीर सोनवणे यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवले आहेत.